नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण व्हेज फ्लावर बनवूया, पनीर फ्लावर. अगदीच चवीला स्वादिष्ट होते बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतले, हिरवी मिरची चिरून घेतली उभी, फरसबी घेतलाय, वाटाणे घेतले आणि कांदा उभा कापून घेतला आणि गाजर एक घेतले. आपण आता तांदूळ स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने ठेवलेला आहे. 1-1.5 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे बघा. कढईमध्ये 2 चमचे तूप घालूया. रेसिपीला सुरुवात करूया. आता तूप घातल्यानंतर एक 10-12 काजू आपण तळून घेणार आहे. काजू चांगले व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला. आता काजू तळलेत आपण काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये आपल्याला पनीर घालायचं आहे. पनीर फ्राय करून घेऊया आपण. असं छोटं छोटं तुकडं आपण केलेलं आहे ते चौकोनी. जास्त पण छोटं करू नका, बारीक होणार मग भुगा होतो. असं चौकोनी मोठं तुकडं ठेवा तुम्ही. थोडंसं मीठ घालूया आपण, म्हणजे कडेला चिटकत नाही पनीर. ही पनीर फ्लावर खूप टेस्टी भात होतोय बघा, व्हेज फ्लावर होतोय. थोडंसं लाल पावडर मी बिडगी त्याच्यावर बरोबर ते म्हणजे कलर छान येतोय. आता पनीर काढून घेऊया. जास्त वेळ हलवत बसलं तर तुकडं होते त्याचं. आता आपण खडा मसाला घालणार आहे त्याच्यामध्ये. तर 1 चमचा जिरं घेतले, 2 तेजपत्ते घेतले, तर 2 चक्री फूल घेतले, 2-4 मिरं घेतलेत आणि 4 लवंगा घेतल्या त्या ते घाले. नंतर मिरची घातली, मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये. आता कांदा घातलाय बघा, कांदा पण चांगला हलवून घ्यायचा, ब्राऊन थोडासा कलर होतोर. आता वाटाणा फरसबी घाले, सॉरी गाजर घाले. सगळं तुपात असं परतून भाज्या घ्यायच्या. क्रीमची भाज्या होते त्यात. मीठ घालूया आपण.
आता आपण ते धुल्याला तांदूळ भिजत घातलेलं ते घालूया. लांबडा बासमती तांदूळ मी घेतलेला आहे बघा. तुम्ही साध्या पण तांदळाचं केलं तर छान होतोय. जास्त करून इंद्रायणीच करू नका, चिकट भात होतोय. आता आपण बिर्याणी मसाला घालूया त्याच्यामध्ये 1 चमचा. मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर घालूया आपण थोडीशी, ही जास्त तिखट नाही. मिक्स करून घ्यायची. तर ज्या वाटीनं आपण तांदूळ घेतले ते 6 वाट्या आपण पाणी घालणार आहे बघा. टिबल पाणी घालायचं आणि तुम्ही कुकरमध्ये केला तर दुप्पट पाणी घाला. मिक्स करून घेऊया. नंतर अजून मी 2 वाट्या पाणी घालणार आता. तर चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. झटपट भात तयार होते बघा. आता आपण ते काजू घालूया तळलेलं, पनीर पण घालूया. परत मिक्स करून घ्यायचं. पनीर घातल्या अलगद, जास्त हलवायचं नाही. फुलवारती आपण मिक्स करून घेणार आहे. झाकण ठेवू, एक 5 मिनिटात भात शिजतोय बघा आपला. मधातनं चेक करायचं. आता बघू भात शिजला, भात बघा शिजलेला आहे. फ्लावर आपला शिजून तयार झालेला आहे बघा. मोकळा मोकळा झाला, अजिबात चिकट झाला नाही, सुट्टा सुट्टा निस्ता झाला आहे. वास तर घरात घमघम सुटलाय निस्ता, सुगंध बघा. वरून कोथिंबीर घाले. आता आपण ताटात वाढून घेऊया भात. फ्लावर अगदी सुट्टा सुट्टा झाला आहे बघा. साईडला आपण कोशिंबीर ठेवूया ककडीची आणि एक पापड आपण भाजून घेतलेलं ठेवलंय. Bye bye.